गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
मुलींना मोफत शिक्षणाचा निर्णय घेतल्याबद्दल जळगावात अभियांत्रिकीच्या विद्यार्थिनींनी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे औक्षण करत राख्या बांधल्या. मोफत शिक्षणाबाबत विद्यार्थिनींनी मंत्री चंद्रकांत पाटील यांचे आभार मानले.
मंत्री महोदयां चंद्रकांत दादा पाटील यांनी विद्यार्थिनींच्या हितामध्ये जो शंभर टक्के फी सवलतीचा निर्णय घेतला आहे, त्यामुळे आम्ही सर्वच खूप जास्त आनंदी आहोत. त्यामुळे आमच्या पालकांच्या आर्थिक वेतनातही खूप जास्त सहायता मिळाली आहे. माननीय मंत्री महोदय हे जळगाव येथे आले, त्यांनी आमच्या हातून राखी बांधून घेतली, याबद्दल त्यांचा खूप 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 आभार.
माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी जो मुलींसाठी डिसिजन घेतलेला आहे फी सवलतीचा, तो एकदम योग्य घेतलेला आहे. आता याच्या पुढे कुठल्याही पालकांना मुली ओझं म्हणून वाटणार नाही आणि मुलींचे शिक्षण देखील पूर्ण होतील.
तुम्ही काय आज औक्षण वगैरे करून?
अ, मी राखी यासाठी बांधली चंद्रकांत दादा पाटील यांना की त्यांनी एका पित्याप्रमाणे आणि एका भावाप्रमाणे मुलींना समजून घेतले, त्याच्यामुळे मी राखी बांधली.
माननीय एकनाथजींच्या वाढदिवसानिमित्ताने ह्याच जळगावमध्ये जळगाव विद्यापीठात एका प्रश्नाला उत्तर देताना मी घोषणा केली होती. आता ती घोषणा ही स्पॉन्टेनियस नव्हती, त्याचं प्रिपरेशन झालं होतं की महाराष्ट्रातल्या सहाशे बेचाळीस कोर्सेसना मुलींना आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न पालकांचं असेल तर निम्मी फी होती, निम्मी सरकार भरायचं, जवळजवळ ती नऊशे कोटी भरायचं. तर अजून नऊशे कोटीची प्रोव्हिजन करू, पण मुलींची शंभर टक्के फी सरकार भरणार अशी घोषणा मी केली आणि काळाच्या ओघामध्ये त्याची कॅबिनेट नोट तयार होऊन त्याची अर्थसंकल्पीय घोषणा होऊन फायनली जी आर निघाला. गावोगाव त्याचं एक मोठं समाधान मुलींमध्ये आहे, कारण घरामध्ये जर मुलगा आणि मुलगी शिकणारी असेल तर मुलीच्या शिक्षणावर कुऱ्हाड पडते, ए बाई तू बस घरी, मुलाचं होऊ देत. आता फी नसल्यामुळे मुली आपल्या पालकांशी आर्ग्यू करतात की आता फी भरावं लागत नाही, तुमचं काय म्हणणं आहे? आणि त्यामुळे गावोगाव असं उत्स्फूर्त स्वागत होत आहे. मला त्याचा संकोच असतो, कारण हा माझ्या आनंदाचा विषय आहे आणि हा माझ्या कर्तव्याचा भाग आहे. पण त्यांना मात्र असं वाटतं की नाही, तुम्ही हे खूप मोठी निर्णय सरकारने केला आहे. त्यामुळे त्या आज राखी बांधायला ॲडव्हान्समध्ये आलेल्या आहेत. मी आनंद व्यक्त करताना त्यांना असं म्हटलं की मुलींनी थोडा आपल्या अडचणीवर निबंध लिहून आम्हाला पाठवावेत. आणि मी उदाहरण दिले की शालेय विद्यार्थिनींनी काहींनी मला पत्र लिहिलं आहे की आमच्या गावाला बस येत नाही, तर आठ आठ दहा दहा किलोमीटर आम्ही शाळेला चालत जातो, हे रिस्की आहे, म्हणून मग बस सुरू नाही करता येणार पाच पॅसेंजरसाठी, प्रायव्हेट एजन्सीला काही काम देता येईल का, ह्यावर आम्ही शालेय आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांचा विचार करतो. तर ते आव्हान मी त्यांना केलं.
आता या ठिकाणी आपण बघितलं की मुलींनी शिक्षण मोफत म्हणून स्वागत केलं आपलं, पण वस्तुस्थिती जर पाहिली तर अनेक महाविद्यालय जे ते फी मागतायत, अनेक विद्यार्थ्यांची फी नाही म्हणून प्रवेश मिळत नाहीये. अशांसाठी काय
<clears throat> मी गेले चार पाच दिवस या सगळ्या कंप्लेंटवर काम करतो आहे. त्यातून असं लक्षात आलं की प्र अनेक कॉलेजेसमध्ये ट्युशन फी ते घेत नाही आहेत, पण अदर फीज ज्या असतात त्या आपण काय माफ नाही केल्या ना, gathering fee, magazine fee, Gymkhana fee. तर तो तोही फरक बघण्यासाठी आज सकाळीच मी आमच्या एक दहा माझ्यासहित दहा अधिकाऱ्यांचं एक काय हे काय म्हणूया आपण टास्क फोर्स घोषित केला आहे. आधी तर कडक जी आर काढला आहे की जे ॲडव्हान्स फी मागतील त्यांची संलग्नता, ॲफिलिएशन आम्ही रद्द करून टाकू. मग त्याच्यातून नव्वद टक्के प्रश्न संपले. बरं, त्यांना आम्ही म्हटलं की आम्ही प्रो संस्थाही विचार करू ना, तुम्हाला कॉलेज चालवायचं आहे. मग आम्ही त्यांना बँकांचं लोन ऑफर केलं विदाऊट मॉर्गेज, त्यांना घाणवट द्यावी लागणार नाही संस्थांना, की आमच्याकडून जेवढे पैसे मिळायचे ते समजा डिसेंबरात येणार असतील, ऑक्टोबरात येणार असतील, यावेळेला आम्ही सप्टेंबरात देणार आहोत, पैसे आहेत आमच्याकडे, पण कधी कधी डिसेंबर उजाडतो, तर तेवढा काळ तुम्हाला बँका लोन देतील आमच्या गॅरंटीवर.
संस्थांना, कॉलेजला.
अकाउंट वेगळं काढायचं, त्याच अकाउंटला मग आम्ही भरणा करू, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. असं जी आर काढून प्रो कॉलेजेस काही डिसिजन घेऊनही ऐकत नसतील तर आता आम्ही दहा जणं बाहेर पडतो आणि समजा आमचे स्टेटचे सेक्रेटरी असतो की पुण्यात जाणार, मी मुंबईत जाणार, माझे पी एस खानोलकर औरंगाबादला जाणार, आणि दिवसभरामध्ये सात आठ कॉलेजमध्ये कळून, आम्ही काही छापे बी मारणार नाही, कळवून येणार किंवा आम्ही येण्यापूर्वी हे सगळं करेक्ट व्हायला पाहिजे, अदरवाईज ऑन स्पॉट सगळ्यांना अधिकार असतील की त्यांचं ॲप्लिकेशन रद्द करून टाकायचं.
या संदर्भामध्ये काही टोल फ्री नंबर, ज्या मुलींना अडचणी आहेत की ज्या प्रत्यक्ष तुमच्यापर्यंत येऊ शकणार नाही, तुम्ही त्यांच्यापर्यंत जाणार नाही.
हो, ही कल्पना चांगली आहे, ही कल्पना चांगली आहे. माझ्या नंबरवर खूप एस एम एस येतात, ते मी सेव्ह करतो, रात्री त्यातल्या बऱ्याच जणांशी बोलून काय प्रॉब्लेम आहे असं समजून घेतो. पण टोल फ्री नंबर ही कल्पना चांगली आहे. मी गाडीत बसल्या बसल्या माझ्या ऑफिसला सूचना देतो.